नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला खूपच गोड अशी बातमी सांगणार आहे. आपल्या भारतीयांची मान गर्वाने उंच होईल अशी ही माहिती आहे. एका भारतीय माहितीपटाला ऑस्कर सारख्या इतक्या मोठ्या पुरस्कारामध्ये नामांकन मिळालेलं आहे. तर मग वेळ न करता जाणून घेऊया ह्या माहितीपटाबद्दल थोडीशी माहिती. 14व्या ऑस्कर पुरस्काराच्या नॉमिनेशनची घोषणा आता 8 फेब्रुवारी 2022 रोजीच करण्यात आलेली आहे. त्यात कोणताही भारतीय चित्रपट जरी नॉमिनेट नसला तरीही भारतीय माहितीपट नॉमिनेट झालेला आहे, ज्याचं नाव आहे writing with fire. ही काही छोटी गोष्ट नाही आहे, कारण की एक एक अवॉर्ड मिळवणं ही खूप मोठी गोष्ट असते व एका भारतीय माहितीपटाला परदेशी अवॉर्डमध्ये नॉमिनेट होणं ही तर खूपच मोठी गोष्ट आहे. पण हे काही सोपं देखील नाही, कारण रायटिंग विथ फायरला हा अवॉर्ड मिळवण्यासाठी फ्लीइंग, ॲसेन्शन, एटिका व समर ऑफ सोल यांच्यासोबत तगडा मुकाबला करावा लागणार आहे. पण writing with fire देखील खूप तगडा असणार आहे, कारण असंच थोडी त्याला नॉमिनेट केलं आहे. या माहितीपटाचे दिग्दर्शक rintu thomas व sushmit ghosh आहेत. हा माहितीपट एका दलित महिला पत्रकाराद्वारे चालवण्यात येणाऱ्या एका वर्तमानपत्राच्या प्रवासाबद्दल आहे. या माहितीपटाला यापूर्वी सनडान्स हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार म्हणजेच प्रेक्षक पसंती व परीक्षक पसंती असे दोन पुरस्कार देखील मिळालेले आहेत. म्हणूनच ऑस्कर सारखा देखील सन्माननीय पुरस्कारही त्यांना मिळावा म्हणून माझ्यासहित Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा व तुमच्याही शुभेच्छा असतीलच, कारण ऑब्व्हियसली आपण भारतीय आहोत. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.